नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. असे 10 मोठे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. तर आपण या ठिकाणी पाहूया. 17 जून 2025 रोजी ट्रायबल इंडस्ट्रियल क्लस्टरसाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास नाशिक जिल्ह्यातील मौजे जांबुटके येथील 29 हेक्टर 52 आर जमीन आदिवासी समाजातील होतकरू उद्योजकांना प्रोत्साहन, रोजगार निर्मिती व आर्थिक विकासास चालना मिळणार आहे महसूल विभागाकडून. त्याच्यानंतर MMRDA आणि Messrs Raigad Pen Growth Centre ली यांच्या संयुक्त प्रकल्पासाठी आवश्यक जमिनीवरील मुद्रांक शुल्कात सवलत. सार्वजनिक खाजगी भागीदारातून हा राज्यातील पहिलाच मोठा प्रकल्प. ग्रोथ सेंटरमुळे विदेशी गुंतवणूक आकर्षक होणार, महसूल विभागाकडून सांगण्यात आलेला आहे. तसेच मुंबईतील महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठासाठी आवश्यक मौजे पहाडी गोरेगाव येथील जमिनीच्या हस्तांतरावरील मुद्रांक शुल्क माफ. विद्यापीठातील स्वमालकीची इमारत मिळणार. हजारो विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणार असल्याचं महसूल विभागाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर धारावी पुनर्विकास प्रकल्पातील विशेष हेतू कंपनी SPV आणि अन्य यंत्रणा दरम्यानच्या भाडेपट्टा करारावरील मुद्रांक शुल्क माफ. लोकहितार्थ मोठा प्रकल्प असल्याने पुनर्वसन व पुनर्विकास योजनेला गती लाभणार. योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने होणार. महसूल विभाग. केंद्र सरकारच्या या ठिकाणी Weather Information Network Data System प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावरील स्वयंचलित हवामान केंद्राची AVS automatic weather station उभारणी करण्यात येणार. यासाठी महावेध प्रकल्पास मुदतवाढ देण्याचा निर्णय. राज्यातील सर्व गावामध्ये हवामानविषयक अचूक माहिती मिळावी यासाठीचा प्रकल्प शेतकऱ्यांना हवामान आधारित कृषीविषयक सल्ला व मार्गदर्शनासाठी महत्त्वाचा प्रकल्प ठरणार आहे. तसेच महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता महाआग्री AI धोरण 2025-2029 मंजूर. कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानाचा वापर करून परिवर्तन घडवता येणार. कृत्रिम बुद्धिमत्ता, निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्स, ड्रोन, संगणकीय दृष्टी क्षमता, रोबोटिक्स, पूर्वानुमान विश्लेषण याचा वापर करत राज्यातील ॲग्रीस्टॅक, महा ॲग्रीस्टॅक, महावेध, क्रॉपसॅप, ॲग मार्केटनेट, डिजिटल शेतीशाळा, महाडीबीटी यासारखे प्रकल्प पुढे नेण्यास मदत होणार. कृषी विभाग. मुंबई मेट्रो मार्ग 2अ, 2ब आणि 7 या मेट्रो प्रकल्पाकरता एशियन डेव्हलपमेंट बँक व न्यू डेव्हलपमेंट पेमेंट बँक यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या कर्जास मुदतवाढ. नगर विकास विभाग. विरार अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्प आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर हाती घेण्यास मान्यता. सार्वजनिक बांधकाम विभाग. त्याच्यानंतर पुढे पाहूया. तर पुढे पाहूया, आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीने वाढ, ह्या जोडीदारालाही मानधन मिळणार. गौरव योजनेमध्ये सुधारणा. सामान्य प्रशासन विभाग. अनिवासी भारतीयांच्या मुलांना, पाल्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळणार. विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्थेतील अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अनिवासी भारतीयांच्या व्याख्यात बदल. प्रवेश व शुल्क यांचे विनियमन अधिनियम 2015मध्ये सुधारणा. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण 10 मोठे शासन निर्णय झालेले आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.